हाय नमस्कार, शुभ दुपार. किती वाजले आता? साडेतीन वाजत आले. तर एक सारा राहिला होता खुडायचा. सकाळपासून चाललं होतं गवार नीट करायची, भाजी धुवायची, घरचं आवरायचं, तर त्यासाठी यायला रानात उशीर झाला आहे. एवढा सारा खुडायचा आहे आम्हाला, तिथं नीटनेटकं करून झाकायचं आहे, कारण आज घरी कोणच नाही. आप्पा गेलो बाजारावर, हे दोघं पण गेले कामावरती, त्याच्यामुळं आज काही कोण घरी नाही. ते सगळं मग आम्हाला व्यवस्थित करून ठेवावं लागेल, नाही तर आता इतकं तावतंय ना, इतकं उकाडतंय, ऊन बी लागतंय, त्याचं काय सांगता येत नाही. मस्त आबाळ काय एवढं नाही दिसत, पण संध्याकाळी आला बिला तर काय करायचं. त्या आत्यांची चालली होती सकाळपासून तळतळ, पण आता घरचं आवरल्याशिवाय तरी काय करायचं. मग घरचं आवरल्यावर आलोय आता रानात. ही बाजरी चालली खुडायची आमची, एकच सारा राहिलाय. काल होत्या बायका, पण थोडंसं राहिल्यामुळे आम्ही काय नाही मग हे केलं. हे बघा बाजरी तुम्हाला काल पण दाखवली होती ना सगळी बाजरी. मग आता झाली खुडायची, वाईच राहिली आहे. बाजरी चांगली आली होती, पण पाखरांनी सगळी खाता आणली होती आणि काढाय बी त्याला टाईम होता थोडासा. पण ती काय झालं माहिती आहे का, पाखरं खाते ती म्हणून आम्ही आधीच काढायच्या आधीच काढली. तर जाऊ द्या मग, पाखरांनी खाण्यापेक्षा आपल्या तरी थोडंसं पोटात जाईन. <laughs> आधीच आम्हाला आता दोन वर्ष तर बाजरी नव्हती घरची. हो कसलं ऊन चटाकते, बाय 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 बाय, लय ऊन लागतंय आज, कसं काय काय माहिती, खूपच आज ऊन लागतंय. पाऊस ह्या दोन दिवसात भरपूरच होणार आहे, सांगितलंय बी तसंच म्हणतात टी व्हीवरती जा सांगितलंय पाऊस भरपूर पडणार आहे. तर आता काय माहिती आ काय होतं या, कारण लयच ऊन लागतंय आज. काल आणि आज भरपूरच ऊन होतं, नुसतं अंगाची लयलय होत होती काल पण, आज पण तसंच. आता आबाळ संध्याकाळी आलं तर अवघड होईल. आमची बाजरी एकदाची घरी नेऊन टाकली का नाही मग येऊ दे ना, मग नाही काय टेन्शन. आणि तुमच्या कोणाच्या बाजरी असतील तर पटकीने घरी नेऊन टाका, कारण आता दोन दिवसात पाऊस सांगितलाय, त्याच्यामुळं काय सांगता येत नाही त्याचं कधी येईन आणि कधी नाही. इतकं तावतंय म्हणजे ते येणारच आहे. आता घटस्थापना होती त्याच्यामध्ये पाऊस असतोच ना, मग बहुतेक येईनच पाऊस. त्याच्यामुळं तुमचं पण काय चाललंय काय नाही सांगा कमेंटमध्ये. आणि सॉरी तुम्ही कमेंट केले असतील पण मला वाचायला टाईम नाही भेटला. काय झालं माहिती आहे का, आता ह्या दोन तीन दिवसात गवार तोडायची चालली होती, कोथिंबीर भाजी पाऊस पडल्यामुळे सगळं खराब होत चाललं होतं, तर ते आधी सगळं व्यवस्थित करून घेतलं, त्याच्यामुळे मला कमेंट पण वाचायला वेळ नाही भेटला. आणि कोणी ताईंनी दादांनी केले असतील कमेंट तर मी आज संध्याकाळी सर्वांच्या कमेंटला वर नक्की रिप्लाय देईल. तर सगळं सर्वांनी असाच सपोर्ट राहू द्या आपल्या चॅनलवरती आणि आपल्या शेतकऱ्यांचे व्हिडिओ असेच बघत राहा. चला बाय बाय, भेटूया आपण उद्याच्या पण. हां उद्या पण काढणार आहे व्हिडिओ. इकडं खूप ऊन वाढलं आहे, त्याच्यामुळे आता आम्हाला एवढं काढून घरी जायचं आहे. परत पाऊस बिऊस यायचा. आणि आधीच आत्याने सांगितलं होतं खोरं आणायला, ते खोरं राहिले घरी. आमच्या एका आत्याचा फोन आलता, तर ते बोलत बोलत माझ्याकडनं त्यांचं काय ऐकलंच नाही मी काय म्हणले ते. ते खोरं राहिले घरी, त्याच्यामुळं आता मला इथनं कुठाचं तरी घेऊन यावं लागेल. तिथं दंड करायचं आहे, म्हणजे असं काय हो म्हणतात आत्या त्याला, वरंबा करायचा आहे कडनी चौकुंड, म्हणजे आत पाणी जायचं नाही. तर ते सगळं व्यवस्थित करून ठेवायचं आहे आम्हाला संध्याकाळपर्यंत दोघीला, आणि मग घरी जायचं आहे. तर बाय बाय, उरकू द्या मग आम्हाला आता. भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओत बरं का नक्की. आणि आपले लाईव्ह पण असणार आहे आज पाच वाजता. आज पाच वाजता जाईन मी घरी, तर लाईव्ह पाच वाजता घेणार आहे, तर पाच वाजता नक्की लाईव्हला या. आणि संध्याकाळी साडेनऊ वाजता पण या. तर आपल्या लाईव्हला पण सपोर्ट करा. आणि जे कोणी नवीन आहेत माझ्या चॅनलवरती प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझे काय एवढे म्हणजे काय म्हणतात त्याला, ऑड व्हिडिओ नसतात किंवा बघू नाही वाटत असे तर नसतील ना, थोडेसे इरिटेटिंग असतात का व्हिडिओ? नसतील तर नक्की बघा. तुम्हाला जर इंटरेस्टेड असेल शेताच्या व्हिडिओ बघण्यात किंवा शेताकडील गावाकडील जीवन बघण्यात तर नक्की आम्हाला सबस्क्राईब करा.